सर, स- रावेर लोकसभा मतदारसंघासाठी आज सावद्यामध्ये अ, मतदान अ, प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि आपल्या सावदा शहरामध्ये आगम हायस्कूल या ठिकाणी आदर्श सखी मतदान केंद्र या ठिकाणी अत्यंत अत्यंत आकर्षक अशी सजावट या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तर अ, एकदम या ठिकाणचं दृश्य अगदी प्रसन्न आहे आणि लोकशाहीचा हा एक प्रकारे चांगल्या प्रकारे उत्सव आपण साजरा करत आहोत असं या ठिकाणी वातावरण आहे. आपण काय सांगाल?
अ, सर्व सावदावासियांना याद्वारे अ, सर्व मतदारांना हेच आवाहन आहे की मोठ्या संख्येने तुम्ही मतदान करा. ही जी इथं थीम आपण बनवलेली आहे, हे प्रोडक्ट केळीपासून बनलेले आहे. आपल्या सावदा शहराची जी ओळख आहे बनाना सिटी म्हणून, त्या आपल्या लोकल शेतकरी आणि कष्टकरी यांना समर्पित ही आपली थीम आहे आणि या थीमपासून बनलेले हे सर्व प्रोडक्ट आहेत. ही केळी पावडर यापासून अ, भाकर बनते. बनाना चिप्स हे सर्वांना माहिती आहेत. हे बनाना फायबर आहेत आपले. हा बनानापासून यापासून अ, पुठ्ठा तयार होतो. हे पाणी जे आहे आपण खताकरता वापरतो आणि अ, ही पावडर बनानापासून बनलेली कॉस्मेटिकमध्ये यूज होते.
यूज होते.
अशा प्रकारे आपले जे प्रोडक्ट आहेत शेतकऱ्यांचे आणि कष्टकऱ्यांचे, त्यांना अ, ही समर्पित आपली थीम आहे. अ, अतिशय सुंदर अ, आपण केळीपासून रांगोळी तयार केलेली आहे आणि अ, अ, सर्व सावदावासियांना याद्वारे माझे निवेदन आहे की त्यांनी एक वेळेस अ, मतदान केंद्राला भेट जरूर द्यावी आणि अ, शंभर टक्के मतदान करावे आणि लोकशाहीच्या या सर्वात मोठ्या पर्वामध्ये अ, उत्साहाने श- अ, सामील व्हावे, अ, अशी मी सर्वांना निवेदन करतो.
आमचे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत फर्स्ट टाईम वोटिंग आहे आणि खूप छान वाटलं आणि इथले सुविधा वगैरे जे कर्मचारी यांनी हे पण खूप प्रतिसाद देत आहे. खूप हेल्पफुल आहे इथले कर्मचारी वगैरे.
आपली थीम कशी वाटली बनाना सिटीची?
एकदम छान होती सर. एंटरन्सलाच बनाना सिटीचं सर्व बनानाने थोडं डेकोरेट केलं आहे खाली एंट्री करता.
हे आपल्या शेतकऱ्यांना आपण समर्पित केलेली आहे.
हां.
हो, चला, धन्यवाद.
एकदम छान होती.
साठी शुभेच्छा तुले.